Audio Jungle.
झेंडेगेट परिसरातील इमारतीला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी टळली. अख्तर कुरेशी यांच्या तिसऱ्या मजल्यावरील घरात आग, मोठ्या प्रमाणावर मालमत्ता जळून खाक. अहिल्यानगर, एकतीस जुलै. शहरातील झेंडेगेट परिसरातील कुरेशी मोहल्ल्यात गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. अख्तर कुरेशी यांच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या घरातून ही आग सुरू झाली. आगीची माहिती समजताच इमारतीमधील रहिवाशांनी वेळीच इमारत रिकामी केल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने घरातील वस्तू व इतर मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक विभागाने पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक कर्मचाऱ्यांनी तत्काळ पाण्याचा मारा करून आग नियंत्रणात आणली. या घटनेबाबत अग्निशामक विभागाचे प्रमुख शंकर मिसाळे यांनी सांगितले की ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असा अंदाज आहे. आगीची माहिती मिळताच आमचे पथक काही मिनिटात घटनास्थळी पोहोचले. कर्मचाऱ्यांनी तत्काळ कारवाई करत आग आटोक्यात आणली असून जीवितहानी टळल्यामुळे मोठा अनर्थ टळला. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून याबाबत अधिक तपास सुरू आहे.
साधारणतः अर्ध्या तासापूर्वी आपला जो व्यापारी मोहल्ला आहे या ठिकाणी अ, श्री अख्तर कुरेशी यांच्या घरामध्ये तिसऱ्या मजल्यावरती आग लागली होती. अग्निशमन विभागाला जसा अ, निरोप मिळाला, वर्दी मिळाली. आपण इथं पाहतोय की अ, जे काही कंजेस्टेड रस्ते आहेत त्याच्यामुळे कदाचित गाडीला एक दोन मिनिटं उशीर झाला असेल, कारण गाडी येताना एस बी आय चौकातनं तिकडनं गाडी आपण अ, बोलून घेतली आणि या ठिकाणी आपण पाहिलं की अर्ध्या तासामध्ये ह्या अ, जो एरिया आहे या एरियामध्ये तिसऱ्या मजल्यावरती जी आग लागलेली आहे ती अग्निशमन विभागाच्या अ, कर्मचाऱ्यांनी आणि त्याचबरोबर सावेडी अग्निशमन दलाच्या गाडीने देखील या ठिकाणी येऊन ती आग लागली. सदरच्या आगीमध्ये घरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घरातलं फर्निचर, त्याचबरोबर काही संसारोपयोगी वस्तू आणि अ, घरातली काही एसी वगैरे जे काय ते मोठ्या प्रमाणात अ, अ, नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी जीवितहानी नाही आहे, ती एक मोठी जमेची बाब आहे आणि या ठिकाणी अग्निशमन विभागानं ती आग कंट्रोल केलेली आहे. साधारणतः एक अर्ध्या तासामध्ये आग ही कंट्रोल केलेली आहे.
काय लागली असेल?
बेसिक अंदाज अजून तसा वर्तवला जात नाही, परंतु त्यांच्या घरच्यांचं असं म्हणणं पडलंय की शॉर्ट सर्किटनं आग लागली असावी. अ, उद्या याचं अनालिसिस होईल, ज्यावेळेस इलेक्ट्रिक विभागाची लोक येऊन तपासणी करतील त्यावेळेस निश्चित याचं कारण समोर येईल. आग आगीमुळं सॉरी जी आग आहे ती शॉर्ट सर्किटने आग लागली की कशामुळे त्याचं कारण निश्चित समोर येईल.
Audio Jungle.